Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवलेला आहे बटाट्याचा किसाचा चिवडा. तर आपण हा शिजवलेला नाही आणि वाळवलेलाही नाही, तर हा झटपट होतो आणि फार कुरकुरीत होतो. तर हा चिवडा कसा करायचा, तर चला या रेसिपीला सुरुवात. बटाट्याचा किस बनवण्यासाठी आपण घेतले आहेत हे दोन बटाटे मोठे घेतले आहेत मी, ह्याला स्वच्छ धुतले आहेत. तर आता आपण हे बटाट्यावरची जी साल आहे ती काढून घेऊया. तर ही साल आपण अशी काढून घेऊया आणि एक टोपल्यामध्ये आणखीन एक स्वच्छ पाणी घेऊया आपण. तर मी बटाट्याची साल व दोन्ही बटाट्याचे पहा काढून घेतली आहे. तर आता मी ही किसनी घेतली आहे. तर ही मोठ्या साईजची घ्यायची आहे, जी बारीक साईजची असते ती किसनी ते त्याने नाही करायचं, नाहीतर आपला जो किस आहे तो तळताना करपू शकतो, तो फार बा वाळल्यावर बारीक होतो. तर आता आपण हा ह्याच्याने हा किस करून घेऊया. तर आपल्या बटाट्याचा किस हा झाला आहे, पहा असा मस्त लांबसडक झालेला आहे. तर हे आणखीन असं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधला जो स्टार्च आहे तो कमी होईल आणि आपले जो बटाट्याचा किस आहे तो असा पांढरा शुभ्र छान होईल. तर मी ह्याला व्यवस्थित धुते. आणखीन एका दुसऱ्या ह्याच्यामध्ये टोपात पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर मी आणखीन एका टोपात हे पाणी घेतलेलं आहे स्वच्छ. तर हे पिळून हा जो किस आहे बटाट्याचा ह्याच्यामध्ये मी टाकते. तर खूप छान होतो हा किस. वर्षभर जो टिकणारा किस आहे तो आपल्या चॅनलवर कसा बनवायचा आहे तो झालेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि हाही असं खूप छान होतो, झटपट होतो. तर आणखीन एकदा आपण हे धुवून घेऊ. हे दुसरी वेळेस आहे आपल्याला धुण्याची. तर पहिलं पाणी अतिशय हे खराब निघालेलं आहे, तर आता हे थोडंसं स्वच्छ आहे. तर आणखीन एकदा आपण दुसऱ्या एका टोपल्यात पाणी घेतलेलं आहे मी. आता हा किस असाच ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. एक पाच मिनिट आपण असंच ठेवणार आहोत ह्याच्यात पाण्यातच. तर आता एक पाच मिनिट आपण त्या स्वच्छ पाण्यात ठेवलं आहे. पहा तुम्ही कि किती छान झालं आहे आणि असं कडक झालेला आहे हा बटाट्याचा किस. तर आता आपण हे पिळून घेऊया. तर एक नॅपकिन घ्यायचा आहे आपल्याला जाड असा, आणि ह्याच्यावर आपल्याला हे जो आपण किस बनवून घेतलेला आहे तो गच्च पिळून ह्या नॅपकिनवरती असा पसरवून घ्यायचा आहे.
तर आपण ह्याला एक असंच दहा मिनिट ठेवणार आहोत, नाहीतर तुम्हाला जर जास्त घाई असेल तर तुम्ही एक दहा मिनटं फॅनच्या फॅन हवेखाली तुम्ही हे सुकवू शकता आणि मग नंतर ह्याला आपण तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी हे फॅन खाली एक दहा मिनिट ठेवलं होतं. याच्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो सगळा निघून गेलेला आहे. म्हणजे आपण जेव्हा तेलात टाकू तर तेल जे आहे ते आपल्या तोंडावर उडणार नाही, यासाठी आपण एक दहा मिनिटं फॅन खाली ठेवलं होतं. तर आता आपण तळवायला घेऊया. तर एक पसरट आकाराची कढई घ्यायची आपल्याला आणि तेल मी हे गरम करून घेतलेलं आहे. आता आपण आपण जो हा बटाट्याचा किस घेतला होता तो टाकूया. तर गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची आहे, जास्त फास्टही नाही करायची, नाहीतर आपला बटाट्याचा किस जो आहे तो करपू शकतो. स्लो मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचं आहे. तर आपला हा जो किस आहे तो पहा छान असा तळला, कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तर हा छान कुरकुरीत तळला गेलेला आहे. तर मी आता हे काढून घेते. तुम्ही हा चिवडा बटाट्याचा प्रवासालाही नेऊ शकता, आठ दिवस आरामात राहतो, खराब होत नाही. तर असंच आपण दुसरा पण किस टाकून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व जो बटाट्याचा किस आहे आता हा आपण तळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता हा आपला बटाट्याचा किस जो आहे तो मी तळून घेतलेला आहे. अतिशय छान असा पांढरा शुभ्र झालेला आहे आणि अतिशय हा कुरकुरीत आणि कुठेही मोडला नाही. हे पहा तुम्ही किती असे लांब सडक हा झालेला आहे. तर मी ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी थोडासा नायलॉनचा शाबू घेतलेला आहे, हे पहा. तर मी ह्याच्यामध्ये थोडासा नायलॉनचा शाबूही तळून घेते. या शाबूमुळे आपल्या बटाट्याच्या चिवड्याची खूप छान अशी टेस्ट येते, छान होतो चिवडा. तर तुम्हाला किराणा दुकानात हा नायलॉनचा शाबू भेटून जाईल. तर हा पहा हा छान असा तळला गेलेला आहे, छान फुलू द्यायचं आहे ह्याला. तर नायलॉनचा शाबू जो आहे आपण तळून घेतला, तर शेंगदाणे ह्याच्यात थोडेसे परतून घेऊया, तळून घेऊया. हे गरम तेल आहे, हे लवकर भाजले जातात, जास्त वेळ नाही ठेवायचे, नाही तर करपू शकतात. तर हे आता लालसर झाले आहेत, मी काढते. तर आता हिरवी मिरची आहे ती पण मी तळून घेते.
तर आपले सर्व साहित्य हे तळून झालेलं आहे. शेंगदाणे पण तळवलेत, मिर हिरवी मिरची तळवली आहे. तर आता मी लास्टला हे जे सैंधव मीठ घेतलेलं आहे उपवासाचं ते ह्याच्यावरती आपण टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. तर हे आता जे आहे ते आपण मिक्स करूया. चिवडा तयार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.